MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी प्रणित मोरे अटकेत. लोणावळा येथील आलिशान विला येथून चौघांना घेतले ताब्यात. एलसीबी एसीडीपीओ पांढरकवडाची कारवाई. बहुचर्चित जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडच्या चौवेचाळीस कोटीच्या फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी रात्री दहा वाजताच्या दरम्यान पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील आलिशान विला येथे केली. प्रणित मोरे, देवानंद मोरे, प्रीतम मोरे आणि जयश्री मोरे असे अटक करण्यात आलेल्या संचालकांची नावे आहे. सविस्तर असे की प्रणित मोरे यांनी दोन हजार एकवीसमध्ये जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडची स्थापना करून ठेवीदारांना बारा टक्के व्याज देण्याचे आमिष दिले. या आमिषाला दिग्रससह दारव्हा, नेर, आर्णी, पुसद, कारंजा आणि मानोरा येथील जवळपास सहा हजार दोनशे ठेवीदार बळी पडले. या ठेवीदारांनी जवळपास चौवेचाळीस कोटींची ठेवी जनसंघर्ष अर्बनमध्ये जमा केली. चौवेचाळीस कोटींची ठेवी घेऊन प्रणित मोरे परिवारासह नऊ डिसेंबर रोजी फरार झाला. त्यानंतर ठेवीदारांनी दिनांक अठरा डिसेंबर रोजी दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर ठेवीदारांनी दिनांक अठरा डिसेंबर रोजी दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून दिग्रस पोलिसांनी संचालक प्रणित मोरे, साहिल जयस्वाल आणि इतर पाच सभासद संचालकांवर गुन्हे दाखल करून तपास सुरू केला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी विविध पथके गठीत करून गुन्ह्याचा तपास सुरू केला. दिनांक तीन जानेवारी रोजी गुन्ह्यातील आरोपी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल या तिघांना नागपूर येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. साहिल जयस्वाल याला दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने साहिल जयस्वाल याला पंधरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. मात्र मुख्य आरोपी प्रणित मोरे फरारच होता. दरम्यान तपास पथकाने तपास चक्रे फिरवीत तांत्रिक बाबी आणि गोपनीय माहितीच्या आधारे मंगळवारी रात्री दहा वाजताच्या दरम्यान मुख्य आरोपी प्रणित मोरे, देवानंद मोरे, प्रीतम मोरे आणि जयश्री मोरे या चौघांना पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील आलिशान विला येथून अटक करून आज बुधवारी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान दिग्रस पोलीस ठाण्यात दाखल केले.
ही कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वेंजणे व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महल्ले, सोहेल बेग, मिथुन जाधव, चालक किशोर गजभिये, धीरज जानकर, धीरज राठोड, प्रणाली टेकाम, सीमा भोयर आणि सायबर सेल येथील पूजा भारसकर यांनी केले. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंचेचाळीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा अ, तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. अ, जनसंघर्ष निधी लिमिटेड या अ, बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज अ, चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आपण अ, आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक ए पी I Mahale आणि त्यांची टीम असं अ, तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना अ, पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा पी सी आर घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे, या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का, याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे अ, ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा पी सी आर संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की अ, त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.